मंडळी, जय जवान जय किसान. अ, गेले आठ दहा किंवा पंधरा वीस दिवसापासून पाऊस चालू आहे आणि आता पाऊस उघडलेला आहे. आज आपण आलेलो आहे भुरकवडी फाटीला. अ, खटाव तालुक्याचं एक भव्य आणि दिव्य बिनजोडचं मैदान उद्याच भरणार आहे आणि या मैदानाचा किंवा फाटी कशी आहे संपूर्ण या ठिकाणी खटाव तालुक्याचे अ, कमिटी आलेले आहे. आपण त्यांच्याकडून या बिनजोडच्या मैदानाविषयी संपूर्ण जाणून घेणार आहोत. अ, तुम्हाला माहिती आहे, भुरकवडी म्हटलं तर किती पाऊस झाला तरी या फाटीला मैदान होतं आणि उद्या तर बिनजोड आहे त्यामुळं आणि म- सर्वात महत्वाचं इकडं पाऊस नाही, आता खडखडीत ऊन पडलेलं आहे. आपल्या बरोबर संपूर्ण आयोजक मंडळी अ, मैदानाविषयी किंवा मैदानाची नियमावली संपूर्ण अ, माहिती आपण उद्याच्या बिनजोडच्या मैदानाविषयी जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
हा, नमस्ते.
अ, प्रथम आता उद्या बिनजोड, बरेच दिवसातून आता पाऊस उघडला आणि बिनजोडचं मैदान चालू होतंय. अ, कशा निमित्त हे बिनजोडचं मैदान भरतंय किंवा काय?
नामदार आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या मैदानाचं आयोजन केलेलं आहे आणि खटाव तालुक्यातलं बिनजोडचं पहिलं मैदान खटावमध्ये आयोजकांनी आमच्या तालुका कमिटीनं खटावमध्ये आम्हाला घेण्याचं हे हे परमिशन दिलेलं आहे. हे मैदान अ, बैलगाडी संघटनेच्या नियमावलीप्रमाणे होणार आहे. जे नियम मुंबईचे आहेत तेच बिनजोडला राहतील. फक्त आम्ही सर्वसामान्य बैलगाड्या मालकांसाठी, छोट्या मालकांसाठी एक आदतच्या बारक्या ज्या रेस असतील ते आदतच्या फक्त रेस आम्ही इकडं घेणार आहोत सेपरेट. म्हणजे मुंबईचा नियम सोडून फक्त आदतच्या रेससाठी आम्ही सेपरेट चान्स देणार आहे सर्वसामान्य बैलगाडा मालकांना.
अ, आणि आता पल्ला वगैरे किती आपल्या?
पल्ला आपला सरासरी एक हजार ते अकराशे फूट भरेल.
मित्रांनो बघा, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय फाटी एकदम जबरदस्त आहे. अ, फाटी काय दाखवायची गरज नाही, कारण अनेक मैदान या अ, खटावची मैदान असतील किंवा या फाटीला अनेक मैदानं झालेली आहेत. अ, बाकी संपूर्ण काय ब- बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल.
अ, बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान होईल. परमिशन लेटर आमचा आलेला आहे.
हा,
परमिशन लेटर आम्ही ग्रुपवरती सोडलेला आहे आणि अजून काही अडचण असतील तरी कॉल करा, नंबर दिले त्याच्यावरती त्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे तिथे दिली जातील. काय असेल
बैलगाडी मालकांना काय आव्हान करचाल की मैदानाला येण्यासाठी किंवा काय?
या मैदानासाठी अखंड महाराष्ट्रातून सर्व बैलगाडी मालकांनी बहुसंख्येनं उपस्थिती दर्शवावी व आमच्या आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आहे. मैदान पारदर्शक असणार आहे. हे मैदान कुठले पैसे कमवण्यासाठी घेतलेलं नाही. जे काय मुंबईचे नियम असतील त्या मुंबईच्या नियमाप्रमाणे मैदान होणार आहे. त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांना माझी आणि आमच्या तालुका संघटनेच्या वतीनं, आमच्या संघटनेच्या वतीनं सर्वांना एक हात जोडून नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी या मैदानासाठी येऊन मैदानाची शोभा वाढवावी.
नमस्ते.
नमस्कार.
काय या मैदानासंदर्भात काय सांगचाल किंवा अ, काय लोकांना आव्हान करचाल?
हे उद्या होणारे जे मैदान आहे ह्याचं आयोजक कमिटी जी आहे ते अतिशय अनुभवी पारंपरिक मैदान, सात बाराचं मैदान घेणारी पूर्ण अनुभवी कमिटी आहे. त्यामुळे मैदानात कुठली उणीव राहील अशी कुठली बाजू राहिलेली नाही. मैदान अं, नैसर्गिकरित्या तुम्ही बघितलं आहे सगळं पार्किंग वगैरे मुंबईवाल्यांना सगळ्या जागा पाहिजे एवढ्या गाड्या येऊ द्या काय येऊ द्या, सगळ्यांना भरपूर जागा आहे गाडी लावण्यासाठी.
कुठल्याही प्रकारच्या अडचणीची फाटी बी नाही आणि आ- आजूबाजूचा परिसर बी नाही, त्यामुळे बहुत
आता बरेच दिवसापासून बैलांना फेरे नाहीत किंवा प-
फेर नाही. त्यासाठी तर एक नंबरचा चान्स मिळालेला आहे सर्व बैल मालकांना की पावसानंतर पहिल्यांदा कटनाची फाटी मिळते पाहायला.
मुंबईवरून काय प्रतिसाद आहे, बैल येणार आहेत काय?
अं, चांगला प्रतिसाद आहे. मुंबईतून बरेच अं, शर्यती मालक मालकांचा फोन येते, ती येणार आहेत बरेच जण आणि त्यांचा पाहुण्याप्रमाणे मान सन्मान केला जाईल.
हा
पाहुणे उद्याच मैदानच ते पाहुणे आपण बोलवण्यासाठीच आयोजित केलं गेल्यासारखा प्रकार आहे आणि त्यांचा मान सन्मान हा म- चांगल्या प्रकारे या मैदानात केला जाईल.
हा. अं, काय गाड्या जुळल्यात मोठ्या किंवा काय?
हो, बऱ्यापैकी मोठ्या शर्ती जमलेल्या आहेत आणि लहान शर्ती बी बऱ्याच आहेत.
हा नक्कीच. आणि लोकांना काय आव्हान करताल की एक बा- ग- गर्दी भरपूर होणार आहे, कारण बऱ्याच दिवसातून मैदान आहे.
लोकांनी लवकरात लवकर येऊन ज्या ज्या व्हॉट्सअपवर जमलेल्या शर्ती आहेत ते पहिल्यांदा काढून घ्यावेत, मग इथं पटापटा जमवून आपलं शर्यत करत राहावेत. आता एक वेगळे असं आ- उद्याच्या मैदानात असं केलेलं आहे की मैदानात बऱ्याच अनुचित प्रकार घडायला लागलेले आहेत, पाकिट मारे, गाड्या चोरे वगैरे. त्यासाठी प्रशासनानं आपल्याला पूर्ण मदत करून उद्या पोलीस बंदोबस्त दिवसभर मैदानात हजर आहे.
अं, मित्रांनो बघा, खटाव तालुका म्हटलं तर बैलगाडी शर्यतीसाठी एक फेमस असलेला तालुका आहे आणि एक बघा याच धर्तीवरती सात बाराचं मैदान होतं, त्यातीलच बऱ्यापैकी आयोजक आहेत आणि मैदान एकदम चांगलं रितसर होतं. बैलगाडी मालकांसाठी न्याय मिळण्याचं काम या खटाव तालुक्याकडून केलं जातंय. खरोखर आपण सर्वांनी उद्या बिनजोडच्या शर्यतीत लवकरात लवकर येऊन आपण या बिनजोडच्या शर्यतीमध्ये सहभागी व्हा. आणि अं, बरेच दिवसातून बघा त्यांना सांगितलं की बैलांना फेरे नाहीत किंवा काय नाहीत, फेरे पण पडतील आणि एक तुमचा आनंद. बिनजोड म्हणजे अनेक बैलांना गुलाल मिळण्याचं काम आहे, कारण आता अं, दहा माझ्या मते पाच दहा हजार बैल आता सध्या महाराष्ट्रात असतील. गुलाल मिळायचं म्हटलं तर अवघड आहे, बिनजोडमुळे गुलाल मिळतोय. उद्या या मैदानाला यावं, मैदानाची शोभा वाढवावी. परत एकदा तुम्ही अं, व्हिडिओच्या माध्यमातून फाटी बघू शकताय. फाटी सुंदर आहे, बॅरिगेशनचं काम चालू आहे, आता सुरुवात केलेली आहे. दोन्ही साईडला बॅरिगेशन आहे. साधारण माझ्या मते अं, आठशे नऊशे फूट बॅरिगेशन असेल का पूर्ण आहे?
हो, आठशे फूट.
हा, आठशे फूट बॅरिगेशन आहे, बॅरिगेशनचं काम चालू आहे. अं, काही व्यावसायिक मंडळी सुद्धा बघा, श्री गणेश अं, वडापाव सेंटर तिकडे दाखवा जरा, म्हणजे मैदान उद्या आहे पण बघा व्यावसायिक मंडळी सुद्धा आलेले. श्री गणेश वडापाव सेंटर म्हणून अं, हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काही लोकांना मैदानात जागा धरून ठेवलेले आहेत. अनेक लोकांचं उपजीविकेचं साधन म्हणजे बैलगाडी क्षेत्र आहे आणि हे आपल्याला पुढे चालवायचंय. उद्याच्या मैदानाला आपण सर्वांनी या. अं, दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम आपलं.
नमस्ते. अ, माझं नाव मोहन गाडगे, राहणार खटाव.
अं, काय खटाव संदर्भात किंवा आपल्या ब- भागातील बैलगाडी शर्यत?
मी माझं वय साधारणतः पंचावन्न आहे आणि मी वयाच्या पाचव्या वर्षीपासून आमच्या गावचे प्रसिद्ध पोलीस पाटील मनोहर गोपाळ पाटील त्यांच्या अं, मार्गदर्शनाखाली खटावमध्ये त्यावेळीपासून बैलगाड्याची शर्यत बघत आलोय. त्या काळापासून आमच्याकडं अं, रामभाऊ जाधव होते, अं, भूप कंपनी होती, अजून बरेच गो- गाडी मालक होते आणि त्या काळापासून आम्ही अं, आमच्या खटावचं पारदर्शक मैदान म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. जी पी पाटील कराडचे, ओगलेवाडीचे होते, अं, अकलूजच्या गाड्या यायच्या, सदाशिवगडच्या गाड्या यायच्या. गाड्या त्यावेळेपासून येत होत्या. त्यावेळेपासून आम्ही लहान असल्यापासून बघतोय. आम्ही आमच्या गावाची परंपरा ती चालू ठेवली आणि त्याच धर्तीवर पूर्ण पारदर्शक मैदान करून पुढच्या वर्षी ह्या वेळीच होईल.
नक्कीच, धन्यवाद. म्हटला की हे मैदान पैसे कमावण्यासाठी नाही, तर बिनजोडचंच मैदान का घेतलं? मग ओपनचा अड्डा घेऊ शकला असताना.
बरोबर आहे. आता आमचे आमदार साहेब अं, बरीच मैदान आमदार साहेबांच्या नावावर झालीत, कोरेगावमध्ये झालेत, खटावमध्ये झालेत, सगळीकडे. पण आमदार साहेब मैदानाला जातात तर तिथं आम्ही बघतोय आता की दहाच गाड्या फायनलला राहतात, म्हणजे दहाच बैल मा- गाडी मालक अं, मैदानात गुलाल करून जातात. आणि ते आमदार साहेबांनी बघितलं, त्यांनी आम्हाला प्रश्न केला की हे बाकीच्या गाडीवाल्यांचं काय? मग ते आमदारांचं म्हणणं ऐकून आम्ही थोडस जरा विचार केला की बरोबर आहे त्यांचं पण, की एक हजार गाडीत दहा गाडी मालक गुलाल करतायत. मग त्यांचं म्हणणं आम्हाला जरा थोडस पटलं आणि त्या म्हणण्याच्या ह्याच्यावरती आम्ही जरा अं, एक विचार केला की आज जर आपल्या मैदानात एक अं, पाचशे शर्यती झाल्या तरी एक अडीचशे ग- बैलगाडा मालक गुलाल करून जाणार आहेत. म्हणजे बऱ्यापैकी सर्व बैलगाडी मालक आनंदात घरी जाणार आहेत. म्हणजे अर्ध्याला अर्धे, जरी शर्यत एखाद्याची नाही झाली तरी तो दुसरी शर्यत करू शकतोय आणि इथं दिवसभर तुम्हाला चान्स मिळणार आहे. त्यासाठी आपण हे बैलगाडा अं, बिनजोड बैलगाडा शर्यतीचं नियोजन केलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद.
मुद्दा सगळ्यात चांगला झाला.